जय महाराष्ट्र मित्रांनो, कोकणातील निकालावरून मातोश्रीवर खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळालं. राजन साळवींनी शनिवारी उद्धव ठाकरेंची मातोश्रीवर भेट घेतली. त्यावेळेस त्यांच्यासोबत तालुका प्रमुख, मुंबई आणि स्थानिक संपर्क प्रमुख उपस्थित होते. राजन साळवींनी विनायक राऊत यांच्यावर पराभवाचं खापर फोडत उद्धव ठाकरेंसमोर तक्रारींचा पाढा वाचला. उद्धव ठाकरेंनी सगळे ऐकून घेतल्यानंतर राजन साळवींनाच खडेबोल सुनावले. विनायक राऊतांच्या पराभवाला तुम्ही जबाबदार नाही का, असा उलट प्रश्न ठाकरेंनी rajan salvi यांना विचारला. त्यावर राजन साळवींनी विनायक राऊतांना 21,000चा लीड दिल्याचं स्पष्ट केलं. त्यामुळे त्यांच्या पराभवाला मी जबाबदार कसा, असा उलट प्रश्न पक्षप्रमुखांना केला. साळवींचा हा प्रश्न ऐकून उद्धव ठाकरेंनी संतापून मग आता काय करू, विनायक राऊतांना पक्षातून काढू की जिल्हा प्रमुखाला काढू, असा प्रतिप्रश्न केला. त्यावर राजन साळवींनी तो आपला निर्णय आहे असे उत्तर दिले. इतकंच नाही तर राजन साळवींनी विनायक राऊत यांचे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आमदार तसेच मंत्री उदय सामंत आणि किरण सामंत यांच्यासोबत व्यवहारिक संबंध असल्याचे आरोप केले आहेत. त्यावर तुम्हाला जायचं असेल तर जा भाजपात, असं उद्धव ठाकरेंनी राजन साळवींना संतापून म्हटलं आहे. तर मित्रांनो, उद्धव ठाकरेंची अशी परिस्थिती झाल्यामुळे तुमचे काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा.